नमस्कार मैत्रिणींनो, मेथीची भाजी ना बहुतेक जणांना आवडत नाही, पण अशी चरचरीत फोडणी दिलेली खमंग अशी लसूणीमेथी जर मुलांना तुम्ही त्यांच्या ताटामध्ये दिली ना तर मी सांगते गॅरंटीने मुलांना ताट चाटून पुसून खातील, इतकी भन्नाट चवीची ही तयार होते. आता ही लसूणीमेथी कशी बनवायची चला पाहूया. सगळ्यात अगोदर आपल्याला एक कढई घ्यायची आहे, गॅसवर ठेवायची आहे. त्यामध्ये एक ते दोन पळी आपल्याला तेल घालायचं आहे. लसूणीमेथी करते म्हणून लसणाचा इथे जास्त वापर करायचा आहे, तर यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून घेतला आहे, चांगला परतून घेतला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे आहे मेथी. मेथी पाण्यामध्ये निसून स्वच्छ धुवून कापून घ्यायची आणि या तेलामध्ये ही सुद्धा छान परतून घ्यायची. या पद्धतीने तेलामध्ये जर मेथी परतून घेतली ना तर हिचा कडवटपणा कमी होतो आणि कच्चेपणासुद्धा यामधून कमी होतो. आता ही परतल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे. पुन्हा याच कढईमध्ये आपण एक ते दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. एक टेबलस्पून यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या लसणाच्या पाकळ्या कापून घालायच्या आहेत. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला एक मोठा आकाराचा कांदा छान असा बारीक कट करून घ्यायचा आणि यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. नंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान बारीक कट करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये आपण हे छान परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा आपल्याला पटकन असं शिजवण्यासाठी यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे, यामुळे पटकन हे शिजलं जातं. आता इथे कांदा आणि टोमॅटो आपले शिजेपर्यंत आपण ह्या भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. दोन टेबलस्पून आपल्याला यामध्ये सफेद तीळ घालायचे आहे आणि थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही तयार केलेली पेस्ट एका साईडला ठेवून द्यायची. परत आपण आपल्या कढईजवळ येऊया. यामध्ये आपल्याला आता सुके मसाले घालायचे आहे. तर पाव टेबलस्पून आपण हळद पावडर घातले आहे. एक टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे. एक टेबलस्पून गरम मसाला घालायचा आहे. एक टेबलस्पून आपल्याला यामध्ये धण्या पावडर घालायची आहे आणि चांगले हे मसाले या कांदा आणि टोमॅटोमध्ये परतून घ्यायचे आहे. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढं तिखट खाताय तेवढं तुम्ही घालू शकता. आता यामध्ये तयार केलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. पेस्ट घातल्यानंतर चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलाच आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर एक छोटंसं कमेंट करा आणि लाईकही करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे माझे पुढचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, नोटिफिकेशन येईल ना तुमच्या मोबाईलवर म्हणून. आणि आता काय करायचं, आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत ही चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण मगाशी वाफून घेतलेली भाजी होती की नाही मेथीची, ती घालून घ्यायची आहे. आता ही भाजी घालून घेतली की परत एकदा चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता थोडीशी ग्रेव्ही मला घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर मी अगदी अर्धा वाटीच पाणी यामध्ये ॲड केलं आहे. म्हणजे ताटामध्ये मेथी काढली होती की नाही त्याच्यातच थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते यामध्ये घालून घेतलं आहे. आता हे परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला ग्रेव्ही थोडी घट्ट वाटत असेल ना तरच पाणी घाला, नाही घातलं तरी चालेल. आता आपण ही खमंग होण्यासाठी ना यामध्ये छान असा तडका घालणार आहोत. तर एक तडका पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे, तुम्ही तूपसुद्धा घालू शकताय. आणि लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक कापून यामध्ये घालून घ्यायच्या आहे. नंतर यामध्ये एक टेबलस्पून आपल्याला काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये छान असं मिक्स करायचं आणि हा चरचरीत तडका आहे ना तो भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर काश्मीरी लाल तिखट तुम्ही घातलं ना तर दिसायला छान अशी भाजी दिसते आणि चवीला म्हणाल तर इतकी भारी लागते ना. परत एकदा हा तडका छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी हॉटेलमध्ये भेटते ना तशीच मेथीची भाजी इथे तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे लसूणी मेथी करून बघा आणि खाऊन बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरूही नका. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.